हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही आपला लास्टचा व्हिडिओ बघितला असेल ज्यात मी काहीच बोललेली नाही आहे किंवा व्हॉइस ओव्हर केलेलं नाही आहे. तर त्या त्यावेळेस असं झालेलं की गावाला गेल्यामुळे पाणी बदल आणि वातावरण बदलामुळे माझा घसा बसला होता, मी बोलू शकत नव्हते, त्यामुळे तसं एडिटिंग केलेलं होतं. पण ते सीन्ससुद्धा खूप छान कॅप्चर झालेले होते आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मी तसंच काहीसं दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर बघू शकताय मी जिथे जाते ते माझं माहेर आहे आणि जाण्याचा रस्ता यावेळेस थोडासा वेगळा आहे आणि जाताना पूर्ण डोंगर आहेत आजूबाजूनी आणि शेती, इथली शेती, इथले डोंगर, इथले रस्ते सगळंच अगदी अप्रतिम आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. तर तुम्हाला इथे जो समोर दिसतो आहे तो I think Kanchanagad आहे. I think मला कन्फर्म माहीत नाही आहे, पण मला वाटतं आहे की तो कांचन फोर्ट आहे म्हणून. इथे वरती मंदिर वगैरे सुद्धा आहेत, पाण्याच्या टाक्या आहेत, पण मी अजून कधी इथे गेलेली नाही आहे. मला फक्त फोट म्हणजे त्याच्या दिसण्यावरनं बघण्यावरनं वाटतं आहे, पण मी कन्फर्म असा फोटो व्हिडिओ नाही घेऊ शकले. त्यानंतर इथून पूर्ण बारी आहे. बारी म्हणण्यापेक्षा घाटाचा प्रकार जो असतो, आजूबाजूनी पूर्ण डोंगर आणि मध्ये जायचा रस्ता. रस्ता अगदी बारीक होता, पण विषय असा होता की दिवस होता, अंधार झालेला नव्हता, उजेड होता आणि आमच्यासमोर एक ट्रॅक्टर चालू चालत होतं. म्हणजे हा चला हा रस्ता कन्फर्म आहे, पुढे जातो आहे असं वाटत होतं. आजूबाजूला बघू शकताय. मी एकच विचार करत होती फक्त की एवढ्या डोंगरांमध्ये ही लोकं शेती करण्यासाठी कसे येत असतील किंवा वस्त्या करून कसे राहत असतील. काही छोटी मोठी गोष्ट लागली तर ती गोष्ट आणण्यासाठी परत त्यांना मोठ्या वस्तीच्या ठिकाणी जाणं. पण इथला निसर्ग, इथले नजारे खूप सुंदर होते, तुम्ही बघू शकत असाल. मस्त असे डोंगर आहेत आजूबाजूनी पूर्ण. आणि मला वाटतंय की हा कांचन फोर्टच आहे असं. आणि इथे बघू शकता, इथे लोकांचं घरं बांधण्याची तयारी चालू आहे. शेती बघू शकताय तुम्ही आजूबाजूला पूर्ण. ते तिकडे जे दिसतंय तुम्हाला ते वालाची शेती आहे, इकडे मका टाकलेली आहे. आणि पूर्ण ढग तुम्ही खाली उतरलेत असं म्हणू शकताय.
आणि बघू शकताय ढग किती सुंदर आहेत. इथलं वातावरण, निसर्ग सगळंच अगदी मस्त आहे. शहरात आपण जेव्हा राहतो तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला खूप कमी प्रमाणात अनुभवायला मिळतात घरातनं. खरं तर ज्यावेळेस आपण बाहेर जातो कुठेतरी फिरायला त्याच वेळेस या गोष्टी बघण्यासाठीच जातो. पण ज्यावेळेस तुम्ही खेडेगावात राहतात किंवा खेडेगावाजवळ राहतात त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी विशेष अशा बघण्यासाठी कोणताही वेगळा खर्च करून जा जायची गरज पडत नाही. तर बघू शकता अगदी छोटासा रस्ता आहे, रस्त्याला कुणीच नाही आता सोबत, पण फक्त इतकंच आहे. म्हणजे साधारण तीन बाऱ्या ओलांडून आलो आम्ही. तीन डोंगरांमधून रस्ते होते आणि म्हणजे तीन ठिकाणी आम्हाला डोंगर रांगा लागल्या आणि त्यातनं रस्ते होते आणि मग तिथून पार करून बाजूला यायचं होतं. पण विशेष गोष्ट मला अशी वाटली की सिंगल लाईन रस्ता असला तरी ठीक आहे, पण रस्ता त्या मानाला खूप चांगला होता. जिथे गावं घरं नाही आहेत फार प्रमाणात तिथेसुद्धा रस्ता अगदी सुंदर उत्तम होता. याच गोष्टीचं मला विशेष वाटलं. त्यानंतर मी येऊन ठेपलेली आहे आता माझ्या घराच्या अगदी जवळ. हा रस्ता तुम्हाला कदाचित परिचित झालेला असावा माझे जर व्हिडिओ तुम्ही कायम बघत असाल तर. ते बघू शकता. अजून म्हणजे आत्ता पाऊस झालेला आहे, पण मी ज्यावेळेस गेलेली त्यावेळेस फार काही प्रमाणात इथे पाऊस झालेला नव्हता. त्यामुळे नदीला फार असं काही खूप पाणी नव्हतं, पण अजूनही इतक्या प्रमाणात पाणी आहे तिथे. माझं घर जिथे आहे, म्हणजे माहेरचं माझं घर जिथे आहे तिथे आजूबाजूला पूर्ण डोंगररांगा आहेत. त्यामुळे इथे पाऊसही बऱ्याच प्रमाणात असतो, तितक्याच प्रमाणात पडतो. शेतीही तितक्याच जास्त प्रमाणात केली जाते आणि उत्तम प्रकारची शेती तुम्ही म्हणू शकता. कारण साधारण बाकीच्या ठिकाणी दोन सीझनमध्ये पिकं घेतली जातात, पण इथे तुम्ही तीन पिकं घेऊ शकता, इतकी इतका पाऊस असतो बऱ्यापैकी. बघू शकता आम्ही घरी पोचल्यानंतर गब्बरची रिॲक्शन. गेल्यानंतर मी फार काही शूट केलेलं नाही आहे. नेक्स्ट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन, त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत, ते व्हिडिओ आवडला की नाही हे सुद्धा मला नक्की सांगा. तर तिथे गेल्यानंतर मामाला शोधण्याची लगबग होती.
चला चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.